नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke Goa stitching चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अखंड ब्राह्मणी पद्धतीची नऊवारी, ते पण 50 कंबर घेर असलेली नऊवारी कशी शिवायची ती व्हिडिओ घेऊन आली आहे. हा माझा व्हिडिओ बघून तुम्ही बिंदास 50 कंबर घेरवाल्यांची अखंड नऊवारी शिवू शकता आणि घाबरायची काहीच गरज नाही आहे. मी तुमच्या पाठीशी आहे. काही तुमचे प्रश्न असेल ना, तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर नक्कीच देईन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. ह्या साडीला तुम्ही शिवल्यानंतर जर 4 वेळा नेसून उसवायचं असेल ना, तर ती उसवला तर ॲज युजल साडी तुम्हाला मिळून जाईल. सगळ्यात पहिली आपण पॅन्ट कटिंग बघूया. पॅन्टला साधारण 2 मीटर आपल्याला अस्तरचा कपडा लागतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 4 घडी करून घ्यायची आणि घडीची बंद बाजू आपल्या बाजू ठेवून घेऊन मेजरमेंट जे स्क्रीनवरती आहेत त्याप्रमाणे तुम्ही खुणा करून घ्यायचा. हे बघा, आता मी आसनचं मार्क करते. कंबर घेरचं तिसरं भाग घ्यायचं आणि त्याला एक प्लस करायचं. आणि हा बघा, आता अस्तरचा पन्ना असतो ना, तो कमी असतो, आपल्याला XXL मध्ये पुढे कपडा लावायला लागतं, ते मी तुम्हाला सांगेन व्हिडिओमध्ये पुढे. हा बघा, आता आसन मी मार्क केली, त्याच्या पुढे आपल्याला जे आकार काढायला पुढे आपल्याला परत कपडा लागतो, तिकडे आपण अटॅच करून घेतली पाहिजे. जे आकारला आपल्याला 3.5 इंच पुढे घ्यायचं, XXLला 3.5 किंवा तुम्ही 4 घेतलं तरी चालेल. आता कपडा पुरत नाही म्हणून आपल्याला तिकडे कपडा लावायला लागतो, त्याच्यामुळे 2 मी खुणा करून घेतली. बघा, तेवढी लांबीचे 4 पट्टे आपल्याला घ्यायचे असतात. आता ही बघा पॅन्टची खाली मोरी आपल्याला मोठीच घ्यायची आहे, कारण ही साडी 50 हिप राऊंड त्यांना आपण बनवतो XXL, म्हणजे उठायला बसायला पण कम्फर्टेबल असायला पाहिजे, कारण नऊवारी नेसतो म्हणजे आपण पूजेलाच नेसतो ना, मग बसायचं उठायचं असते, म्हणून शक्यतो ती पॅन्ट मोठीच केली पाहिजे. मोरी आपल्याला 14 घेतलं तरी चालेल किंवा 13 घेतलं तरी चालेल, मग किती मोठी करतो तेवढी आपल्याला बसायला उठायला ती बरं पडते. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 4 पीसेस घ्यायचे आणि ते अमोर समोर बाजू असं आतमध्ये बाहेरमध्ये शिवण घालून ती शिवायची. मी दाखवेनच तुम्हाला.
अशी अंदाजे पुढे कपडा घेऊन आपल्याला ते जे आकार कडून तिकडून खाली मोरी असते ना तिकडे तिरपी रेषा घ्यायची आणि कट नाही केलं करायचं आहे आताच, पहिली मार्क करून घ्यायचं. आता नेक्स्ट सेकंड स्टेप म्हणजे ब्राह्मणी नऊवारीसाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला मिनिमम 8, आता ही 50 कंबर घेरची साडी आहे म्हणजे जवळजवळ आपल्याला 8 मीटर 20 सेंटीमीटर तरी कपडा लागतो. ओके, आता मी व्हिडिओमध्ये एक छोटासा फोटो दाखवली आहे बघा तुम्हाला, त्याच्यावर 1 नंबर 2 नंबर असे मार्क आहेत. तुम्ही ते बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित कळेल की कुठला मार्क आपण कुठल्या बाजूनी करतोय. आपल्या उजव्या साईड आहे ती पल्लूचा भाग आहे, तिकडे मी बॉर्डर हायलाईट केली आहे बघा तिरपी रेषाने, म्हणजे तुम्हाला मार्किंग करताना कळेल की पल्लू आपल्याला कधी पण उजव्या साईडच ठेवला पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही मार्किंग करत चला. हा बघा चौथा मार्क, पदराकडे जे तिरपी रेषा येते ना तिकडे आपण तिसऱ्या मार्कमधून चौथ्या मार्कला 21 इंच 2 आणि 4 50 हिप राऊंडची साडी आहे म्हणून जरा जास्त आपल्याला पदर पुढे आला पाहिजे, कारण कमर घेर खूप असतो म्हणून ही 25.
बघा व्हिडिओमध्ये मी दाखवते लाईन घ्यायचं, कारण ही अशी तिरपी रेषा जोडवली पाहिजे. तो माझा तुम्ही डायग्राम बघा, मग तुम्हाला स्पष्ट कळेल की मी कुठल्या बाजूनी मार्क करते आणि कुठे करते.
नॉर्मली जर 40-42 जर साईज असली ना तर त्यांना 21 इंच घेतलं पाहिजे.
ही माझी नवीन ट्रिक आहे, तुम्हाला आवडली तर तुम्ही कमेंट करून मला सांगा आणि काही तुमचे प्रश्न असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देईन. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा हवा आहे तो पण मला तुम्ही सांगा जवळ, मग मी तुम्हाला त्याप्रमाणे व्हिडिओ रेडी करेन.
आता आपल्याला साडीचे सुरुवातीच्या बाजूला आलं पाहिजे, म्हणजे स्टार्टिंग जेव्हा साडी स्टार्ट होते ना तिकडे, म्हणजे पल्लूचा ऑपोजिट साईड, तिकडे आपल्याला कंबर घेरचं अर्ध घ्यायचं. आपण पॅन्ट कट करताना घेतलेलं बघा कंबर घेर 28, म्हणजे आपण एक्स्ट्रा प्लस करून पण 14 घेतलेलं ना, 14 दोन्ही 28, 28 झाल्यानंतर आपल्याला तिकडून 10-10 सेंटीमीटर असे निर्या घ्यायचे. ते कुठपर्यंत जायचं म्हणजे मार्क 5पर्यंत आपल्याला गेलं पाहिजे. 10-10 10-10 असे ह्या बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते. आपल्या पुढच्या निर्यांसाठी आपल्याला मार्क करून घेतलं पाहिजे. व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित अख्खी साडी तुम्हाला दाखवू शकणार नाही म्हणून तुम्हाला साईडला मी फोटो ठेवली आहे, त्याला तुम्ही प्रेफर करा आणि व्यवस्थित लक्ष देऊन बघा, कळून जाईल. कारण काय एवढं कठीण नाही आहे, एकदम सोपं आहे आणि काही असलं तरी मी तुमच्याबरोबर आहे. तुम्ही मला कमेंट करा. तुम्ही कस्टमरची साडीसुद्धा बिंदास घ्या, शिवायला घ्या आणि ह्या पॅटर्नमध्ये तुम्ही घाबरू नका, कारण ह्याच्यात कुठेच कट नाही आहे. कट नाही करत म्हटल्यावर जर चुकलं तरी मी आहे, मला विचारा आणि तुम्ही शिवा नाहीच चुकणार. हा माझा अनुभव आहे म्हणून मी सांगते आणि मी कॉन्फिडंटली तुम्हाला सांगू शकते. आता ही बघा, आपण आता सातवं मार्किंग आपण करतो, जे साडीची खालची बाजू आहे आणि सुरुवातीची आपण वरच्या बाजूनी मार्किंग केला, आता खालच्या बाजूनी आपण 28 मार्क करून घेतो. साडीची खालची भाग आहे, ओके. आणि त्याच्या पुढे आपल्याला 10-10 सेंटीमीटर असं मार्क 4पर्यंत जायचं आहे. कळालं ना तुम्हाला? ती माझी डायग्राम बघा, तुम्हाला स्पष्ट होईल. साडी डावा बाजू आहे तो साडीचा सुरुवातीचा भाग आहे आणि उजवा बाजू आहे तो साडीचा शेवटचा भाग आहे, म्हणजे पल्लू आहे. ह्या बघा, असे थोडा एक कोणतरी मदतीला लागतो आपल्याला. मार्क 6 पासून 5 पर्यंत असे निर्या करत जायचं आहे. 6 आणि 7 दोनकडे माणसं बसलं पाहिजे आणि तिकडून ती निर्या घेऊन 10-10 सेंटीमीटरचे आपल्याला असे गॅदर करून घ्यायचे आहेत. हा बघा, व्यवस्थित आपल्याला दोन्ही बाजूनी ते निर्या घेऊन ना आपण तिकडे पिनी लावलं ना, मग ती साडी शिवेपर्यंत खराब नाही होणार आणि व्यवस्थित राहणार. आपण फक्त वरती पिनं लावलं ना ती मग साडी चुरणार. आता ही बघा, आपण तिरपी रेषा घेतलोय, 2 आणि 4 अशी तिरपी रेषा आपल्याला एक रेषा मारून घ्यायची आहे, ती पदराची झाली. तुम्हाला 2, 4, 3, 5, 6 असं कन्फ्यूज होत असेल तर तुम्ही ती माझी फोटो एक पेपरमध्ये काढून घ्या आणि तुम्हाला ते बरं पडेल की कुठली मार्क कुठे करते ही आणि कसं शिवायचं आहे, मग तुम्हाला स्पष्ट होईल. हा बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते तिरपी रेषा, ती 2 आणि 4 आपण जोडून घेतलेला आहे, ती पल्लूसाठी आहे आणि वरच्या बाजूनी निर्या करायचं आहे. आता ह्या बघा, हे कास्ट पुढे आपल्याला पुढचे निर्या आहेत. ह्या आपण केळी म्हणतो ना नऊवारीमध्ये, हा केळीचा भाग आहे आणि तो जाड होतो म्हणून आपल्याला फक्त इकडचे मी निर्या काढते, ओके, एवढंच आहे आणि कुठे कटिंग नाही आहे. हा निर्यासुद्धा तुम्ही कस्टमरला परत द्या, कारण जेणेकरून त्यांनी पुढे कधी उसवून ॲज युजल साडी करतात ना, तेव्हा ते अटॅच केलं तर का आहे तशी साडी त्यांना मिळून जाणार. ही पुढचे निर्या बघा, आपल्याला तेवढी बॉर्डर काढून कट करून घेऊन व्यवस्थित शिवण घालायचं आहे, कारण ह्याच्यावरतीच अख्खी साडी असते. व्यवस्थित आपल्याला डबल दोरा घेऊन वरची साडी अटॅच केली पाहिजे, म्हणजे बॉर्डर बरोबर खाली 2 निर्या आणि वर एक निर्या ठेवून असं व्यवस्थित शिवून घेतलं पाहिजे. हा बघा, मी हात एक निरी सोडून तिकडे आतून हात घालून मी हात शिवण घातली आहे, घट्ट घालायचं असते, ओके.
असे निर्या करताना आपल्याला पूर्ण 5 नंबरपर्यंत नाही जायचं. हा बघा मी दाखवते, 1-2 निरी सोडायची असते. ओके, ते बघा ती मी बोट करून दाखवते ना, ती 5 नंबरची मार्क आहे. आपल्याला तेवढं नाही जायचं आहे, थोडं आपल्याला एक दोन निरी सोडून सुरुवात करायची, एंड करायची. आता ही पल्लूची तिरपी रेषा आहे 2 आणि 4. चला आपण आता पॅन्ट शिवायचं बघूया. मी तुम्हाला बोललेली ना की 50 हिप राऊंडला कपडा पन्ना पुरत नाही, मग तिकडे एक 4 इंचचा आपल्याला कपडा अटॅच करायला लागतो. त्याच्यासाठी आपल्याला 2 मार्क करून घेऊन हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतल्या बाजूनी ती अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा, तसंच खालचा भागसुद्धा आतल्या बाजूनीच ठेवून घेऊन हा बघा मी दाखवली तुम्हाला, अशी तुकडा लावून तिकडे अटॅच करून घ्यायचं. मुद्दा मी दुसरा कपडा लावली आहे कारण तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून. ॲक्च्युली ही चुकीचं आहे, असं नाही लावलं पाहिजे दुसरा कपडा, त्याचाच कपडा लावला तर चांगलं दिसेल, नाहीतर आपलं इम्प्रेशन खराब होतो. आणि तिकडे 3.5 मार्क करून अशी ही पॅन्ट आपण शिवून घ्यायची. ही बघा आपण मी दाखवते तशी पॅन्ट शिवून घेतली पाहिजे, बाहेरून शिवण घालून. हा बघा, ही बघा आतली पॅन्ट रेडी झाली. बाहेरच शिवण ठेवायचं आहे आपल्याला, त्याला आतल्या बाजूने शिवण नाही दिसलं पाहिजे. आता ही बघा पॅन्टला आपल्याला साडी अटॅच करायची आहे. साडीची सुरुवातीची भाग घ्यायचा आणि त्याचा कडा शिवून घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरच्या बाजूला निर्या करत करत आपल्याला मध्ये जे आकार असतो ना त्याला अटॅच करायचं आहे. पण किती अटॅच करायचं ही हा मी मार्क करते बघा, तिथपर्यंत ती साडी संपली पाहिजे, तसं आपण तेवढं शिवून काढायचं आहे. आपण नॉर्मली शिवताना तो वरतीपर्यंत आणतो, दोन्ही बाजूनी संपवतो, पण ही साडी 50 घेरची आहे त्याच्यामुळे तिकडेच आपल्याला एंड करायची आहे. ही एक ट्रिक आहे, ही लक्षात ठेवा तुम्ही, कारण मोठी साडी शिवताना थोडं बदलायला लागतं. आता ही बघा मी पल्लूची निर्या पण शिवून घेतली आहे आणि अस्तरला पण मी साडीचं सुरुवातीचा भाग शिवून घेतली आहे. हा बघा व्हिडिओमध्ये मी दाखवते, मागे इकडे मी एंड केली आहे त्याला. ओके, नॉर्मली जर साडी असली तर वरतीपर्यंत घेऊन जायचं असते आपल्याला, आणि कधी पण वरच्या बाजूला निर्या करायचं असते, मागच्या बाजूनी वरच्या बाजूला आणि पुढच्या बाजूनी वरच्या बाजूला. ओके, आता आपल्याला साडीला कपडा जोडवलेला आहे. ओके, हे बघा व्यवस्थित तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर आपले निर्या आहेत जे पुढे येतात ते, आणि त्याच्यानंतर आपलं पदर असतो. तुम्ही लक्ष देऊन बघा, असं एक एक स्टेप करत चला. एकदा व्हिडिओ पूर्ण लक्ष द्या, स्किप करू नका. ही बघा, बघितली की तुम्हाला कळेल. ती पॅन्टला तिकडे जोडवलेली आहे, ही निर्याचा भाग आहे आणि उजवा साईड आहे तो आपला पल्लू आहे. हा बघा कमरेचा भाग आहे तो. आणि 2 मी निर्या सोड म्हटलेली ना तुम्हाला पाचवा मार्ककडे, तर बघा तिकडे हा पाचवा मार्क ते आपल्याला दुसरा मार्क तिथपर्यंत मी ही कंबर घेर म्हणजे 28, कंबर घेरचं अर्ध आपण 28 घेतलं ना, तो मार्क आहे. काही कळलं नाही तर तुम्ही कमेंट करा, नाहीतर मी फोन नंबर पण देईन तुम्हाला. मी स्वतः तुम्हाला तुमच्याबरोबर बोलून सांगेन की तुमचा प्रॉब्लेम काय आहे ते. हे बघा आता साडीच्या मागच्या बाजूला आपल्याला पल्लू अटॅच करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. हा बघा थोडा 1-2 इंच सोडून आपल्याला खालून पदर शिवायचा आहे. ओके, त्या जे मार्कवरती आपल्याला व्यवस्थित शिवण घ्यायचं आहे. खालून कपडा कुठे अडकतं काय ते बघत बघत व्यवस्थित आपल्याला वरच्या बाजूने खाली मध्येपर्यंत आपल्याला ते निर्या तिकडे बसवायचे आहेत. आपण निर्या वरच्या बाजूने केलेला आहे साडीच्या आणि तिकडे वरच्या बाजूने 2 इंच सोडून आपल्याला एवढ्या भागमध्ये मागची साईड हा ही साडीची. ओके, आता ती सगळी अशी पहिली शिवून घेतलं पाहिजे आणि नंतर आपल्याला मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. हा बघा खालच्या बाजूने सगळं कपडा कुठे अडकलं ते सगळं बघून व्यवस्थित आतल्या बाजूने आपल्याला वरच्यावरच खाली मध्येपर्यंत आपल्याला पल्लूचं तिरपी रेषा ती 2 आणि 4 मी तिरपी रेषा बोललेली ना तिकडे वरच्या बाजूने निर्या करून ती शिवून घेतला पाहिजे. आता बघा इम्पॉर्टंट टिप्स म्हणजे आता मी शिवून घेतली आहे तिकडे, इकडे थोडा आपल्याला थोडंसं एक बारीकशी निरे काढायची आपल्याला, ती बघा. ओके, आणि मग असं धरत जायचं, पिनी लावला पाहिजे तर. आणि असं आपण कुठपर्यंत जायचं, पुढे जे निर्या अटॅच केलेलं ना आपण तिकडेपर्यंत जायचं आणि थोडा पहिलीच तिकडे आपण एक पिन लावून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर पुढचे निर्या आहे बघा आपण शिवून घेतलेलं ना ती सुईनी आपण अर्धी अटॅच केलं ना ती बघा पॅन्टची मधली शिवण जे असते ना त्याच्या डाव्या बाजूला ते निर्या आपल्याला जाऊन लावलं पाहिजे. हा बघा व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघा तुम्ही, मी व्हिडिओ जास्त फॉरवर्ड नाही केली कारण व्यवस्थित तुम्हाला सांगायला पाहिजे, कळायला पाहिजे. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण एकदा व्यवस्थित तुम्ही बघितला ना मग तुम्हाला कळून जाईल की काय ॲक्च्युली काय करायचं आहे तो.
ही साडी ना शिवल्यानंतर खूप छान बसतो आणि लोकांना पण आवडते आणि ह्या अखंड ह्या पॅटर्नला मागणी खूप आहे. तुम्ही बिंदास ऑर्डर घेऊन शिवू शकता. आणि मी ह्याची शिलाई वगैरे गोव्यामध्ये किती घेते ते तुम्हाला पाहिजे आहे तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन. मग कारण एरिया वाईज आपल्याला रेट वेगळे असतात. मी किती घेते गोवामध्ये हा मी सांगेनच तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्हाला कमेंट करायला लागणार. आणि व्हिडिओ माझा लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. मी असेच पुढे पुढे तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईन. ह्या बघा, मी पुढे निर्या आपल्याला एक मेरी मोठी काढायची आणि ती आतल्या बाजूनी फोल्ड करून आपल्याला तिकडे पिन्या लावून घ्यायचं. कळालं ना तुम्हाला? हे बघा, पॅन्टच्या मध्ये आपल्याला शिवण असते ना, तिकडच्या डाव्या बाजूला हे सगळे निर्या लावून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित मी दाखवते एकदा तुम्हाला. हा बघा, आपल्याला ती पल्लू लावली मी आणि आतल्या बाजूनी पॅन्ट आपलं असं शिवलो की आत शिवण गेली पाहिजे. ही झाली दुसरी स्टेप. आता हा बघा, आपण तिसऱ्या स्टेपला आलो. आपण आता पहिली पल्लू किती रुंदी पाहिजे ती बघायचं आहे पदर, कारण ही बाई 50 घेरची आहे म्हणजे जरा हेल्दी आहे. आपल्याला हे पण अंदाज घ्यायचा असतो की कस्टमर दिसायला कसं दिसतो. आपण नऊवारी शिवताना कस्टमरच्या आकारावरती शिवायचं असतो. मी मेजरमेंट सांगतेच तरी तुम्हाला एक अंदाज घेतला पाहिजे. हा बघा पल्लू, आता ती बाई थोडी हेल्दी आहे म्हणून तिला मी मोठं पल्लू ठेवली आहे. ही जर 40 वगैरे असलं ना तर आपण 5 पदर काढलो असतो. हा बघा, नऊवारीच्या आता डाव्या पायासाठी आपल्याला उंचीचं डबल, कस्टमरची उंची 40 असेल तर त्याला प्लस 2 करायचं, उंचीचं डबल 40 42 एकदा आणि 42 दुसऱ्यांदा. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला 7 प्लस करायचं आहे. ही बघा, 7 प्लस करून बॉर्डरची बाजू आपल्या बाजू घेऊन अशी फिरवून घेऊन आपल्याला घडी करून तिकडे पिन लावून तो त्याला आपल्याला वरती काष्टाला अटॅच पिन लावायचं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आकारसाठी सीट घेरसाठी सीटच्या मार्किंगसाठी आपल्याला 17 आपण घेतलेला, 17 दोन्ही 34. ओके, आणि प्लस 7 इंच केला पाहिजे. ती मार्क घेतल्यानंतर साडी आपल्याला उजव्या बाजूला वरची बाजू ठेवून आपल्याला फिरून घेतलं पाहिजे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढचं ओचा बघूया. ओच्याचे निर्य करायचा हा महत्त्वाचा काम असतो. ह्याला कुठली ट्रिक आणि ह्याला कुठली फॉर्म्युला नाही आहे, पण तो तुम्ही व्यवस्थित केला पाहिजे. साडी चांगली असली तर हा व्यवस्थित बसतो, नाहीतर आपल्याला कधी कधी 15-20 मिनटं ह्याच्याबरोबरच लागतं. पुढचे निर्या आपण व्यवस्थित केलं ना तरच साडीची अख्खी शो येते आपल्याला. बघा तिकडे सीट घेरचे आपण मार्किंग केलेलं होतं 17 दोन्ही 34 आणि 7, तो तिकडे आपल्याला कमरेच्या भागाकडे तो भाग ठेवून आपल्याला असे पूर्ण निर्या करून घ्यायचं आहे. आणि डावा पाय किती असतो ना तेवढाच उजवा पाय घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला लक्षात येईल. असे व्यवस्थित निर्या करून घ्यायचं आहे आणि पिनी लावत गेला पाहिजे. तो आपल्याला येणार. थोडं सुरुवातीला तुम्हाला त्रास होणार, पण ना व्यवस्थित सवय झाल्यानंतर तो तुम्हाला आपल्यालाच कळेल की कुठलं व्यवस्थित दिसेल. हे बघा आपण आता व्यवस्थित सगळे पिनं लावून घेतली आहे मी. आणि ती जास्तीची जे बाजू भाग आहे ना तो आतमध्ये व्यवस्थित घडी करून तिकडे पिन लावायचा. आपण ही साडी कट न करता शिवलेली आहे म्हणून ती जास्तीचं जो लांबी असेल ना ती आतमध्ये फोल्ड करायची आहे. आता आपल्या ह्या बघा नऊवारीची आपल्याला रेडी झाली. ह्याच्या आता आपल्याला नेफासाठी आपल्याला बॉर्डर घ्यायचा आहे. कमर घेर किती आहे ना तेवढं आपल्याला बॉर्डर घेतलं पाहिजे. हे बघा व्यवस्थित आता मी दाखवली आहे तुम्हाला दोन्ही पाय, डावा पाय आणि उजवा पाय किती असतो तेवढंच ते घेऊन आपल्याला जास्तीचं जे असतं ना ते आतमध्ये वरती तिकडे फोल्ड केलं पाहिजे. मी तिकडे उजव्या पायासाठी मी एक वजनदार वस्तू ठेवलेली, कारण ते परत परत वर येतं. तुम्ही पण तसंच करा, उजवा आणि डावा पाय सेम व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला एक वजनदार वस्तू तिकडे ठेवायची आणि जे हा बॉर्डर असतो ना तो वरतीपर्यंत घेऊन आतमध्ये व्यवस्थित निर्या करून हा बघा आतमध्ये जास्तीचा भाग आतमध्ये ठेवला पाहिजे आणि पिनी आपण व्यवस्थित लावून घेतलं पाहिजे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला कुठे कुठे आपण पिन लावलं आहे ना तिकडे घट्ट टाके घातला पाहिजे, 4 पदरीचा दोरा घेऊन. ओके, आता हा मी पहिला टाका घालते ना त्याला साडी अटॅच केली आहे, अस्तर आणि पॅन्ट सगळं अटॅच. आणि इकडे पण आपल्याला अटॅच केला पाहिजे कारण हा घट्ट कुठे हलत नाही आपल्याला. हा निर्याचा भाग आहे, तिकडे पण आपल्याला व्यवस्थित हा केला पाहिजे. आता बघा ही दुसरा टाका आहे ना त्याला आपल्याला आतून हात धरून आपल्याला टाका घातला पाहिजे. ह्याला कुठे खाली अटॅच नाही केला पाहिजे कारण हा फ्री असला पाहिजे, मेन साडीला नाही अटॅच करायचं आहे. ओके, आता पुढचे निर्या आपल्याला हलायला नाही पाहिजे म्हणून आपल्याला किती हवे आहेत तिकडे 3-3 4-4 असे निर्या धरून आपल्याला इकडे सगळं व्यवस्थित टाके घालून घेतला पाहिजे.
हे बघा 1 2 3 4 आपल्याला, आणि मागे पण काष्टाचे निर्या व्यवस्थित आपल्याला ओढून जे आकारकडे तिकडे ओढून व्यवस्थित एकाच्या मागे एक एक घालून इकडे एक आपल्याला टाका घालून घेतला पाहिजे. ओके, आता ही झाली आपली चौथी स्टेप. आता हा बघा दिसायला अशी अशी दिसते नऊवारी व्यवस्थित. आपल्याला सगळं आपण टाके घातलेलं आहे, कुठेच हलणार नाही आहे. आता फक्त उरलं काय आपल्याला की नेफा लावायचा आहे ह्या साडीला. नेफासाठी आपल्याला अस्तरचा कपडा 4 पदर घ्यायचा आहे. त्याच्यावरती हा बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतमध्ये बॉर्डरला शिवून घेतला पाहिजे कडा. नेफा लावायचं पद्धत जरा माझी वेगळी आहे, ती तुम्ही लक्ष देऊन बघा. ह्याच्यानी शक्यतो सोपं जाईल तुम्हाला आणि व्यवस्थित फिनिशिंग येतो. अस्तर आतल्या बाजूनी त्या नेफा पट्टीला लावून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर ह्या बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला एवढी मोठी नेफा करायची आहे, म्हणजे साधारण हा 1.25 इंच आहे तेवढंच घ्यायचं आपल्याला नाडापुरती, आणि तिकडे एक शिवण घालून घ्यायचं आहे. आपण नेहमी जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघता नेफा साडीला डायरेक्ट लावतो आपण, आतल्या बाजूने लावून बाहेरच्या बाजूने फोल्ड करतो, ती फिनिशिंग नाही येत, ती फिरते. त्यापेक्षा आपण अशी पहिली नेफापट्टी रेडी करून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट लावलं ना तर जास्त फिनिशिंग येतो. ही बघा, हा माझा अनुभव आहे आणि तुम्ही ह्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि हा बघा मी दाखवते व्यवस्थित, तुम्हाला कळलंच असेल. तसं आपल्याला नेफापट्टी रेडी करून तुम्ही शिवून घेतला पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला दोरा बदलायला लागतो, कारण एवढा वेळ आपण ऑरेंज दोरा होता, आता मी ब्ल्यू कलर दोरा घातली. शक्यतो दोरा पण आपल्याला तोच नाही ठेवायचा आहे, आपण प्रोफेशनल टाईप शिवतोय तर व्यवस्थित थोडंसं टाईम लागेल आपल्याला, पण व्यवस्थित दोरा वगैरे चेंज करून आपल्याला बॉबिनचा दोरा तोच असू द्यायचा आहे. आणि वरच्या बाजूनी बॉर्डरचा आपण दोरा घातलेला आहे. हा बघा मी दाखवते तुम्हाला. काष्टा त्याच्या हा 50 घेरचा आहे म्हणून काष्टा मी आतमध्ये ठेवली आहे ह्याला. दुसऱ्या साडीला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला की काष्टा वरच्या बाजूनी आला ना तर अजून नॅचरल वाटते. हे बघा एंड आपल्याला तिकडे ती बाजू शिवून घ्यायची आहे आणि तिकडेच आपल्याला फिनिशिंग करायची आहे. ही बघा व्यवस्थित आपली नऊवारी रेडी झाली. आता आपल्याला मागच्या बाजूनी पॅन्ट पण अटॅच करून घ्यायचं आहे मेन त्या कपड्याला, आणि पल्लू पण शिवायचा आहे. पल्लूचे पण नेरिया जे दोन 2 नंबर आपण मार्क केलं ना तिकडे आपण शिवून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर आयनिंग पण मी व्यवस्थित थोडंसं थोडक्यात दाखवते, ह्याची फोल्डिंग पण दाखवते. तुम्ही असं फोल्डिंग करा व्यवस्थित कस्टमरना, तर तुमचं काम पण चांगलं दिसेल आणि व्यवस्थित कस्टमरना आवडेल पण काम तुमचं. पल्लू तुम्ही शिवून दिला ना, हा ट्रिक खूप आवडतो लोकांना, कारण पदर करायचं म्हणजे कंटाळा येतो. आपण रेडीमेड दिल्यानंतर त्यांना खूप बरं वाटते. ही बघा छातीवरची नेरिया आपण ते पण व्यवस्थित मी थोडंसं रुंद करून व्यवस्थित इस्त्री करून देते, कारण लोकांना आवडते. नेसताना त्यांना काहीच त्रास नाही आहे. विदिन ए 2 मिनिट त्यांनी नेसू शकतात. व व्यवस्थित काष्टा पण आपण
आपली अखंड नऊवारी 50 घेरची रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहिजे तो मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला नऊवारीचे सगळे व्हिडिओ, फॅशनेबल टॉप्स, धोती, सवळे, लहान मुलांचे धोती, लहान मुलांचे फ्रॉक्स असे सगळे मी गोव्यामध्ये शिवते. तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा आहे ते नेक्स्ट मला नक्कीच कमेंट करा. तुम्ही कस्टमरच्या साडीसुद्धा घेऊन शिवा आणि काही प्रॉब्लेम असलं तरी मी आहे, घाबरू नका. तुम्ही बिंदास घ्या आणि ऑर्डरही घेऊन तुम्ही शिवा आणि पैसे कमवा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींना पण शेअर करा. चला बाय.